नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे वितरण वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू केले. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. यासोबत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदानाचे वितरण करण्यासाठी एक नवीन पोर्टल देखील सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळी जमा करण्यात आला होता. हा आता pm Kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबत शेतकऱ्यांना देण्यात आला होता. तसेच नमो शेतकऱ्याचा दुसरा तिसरासोबतच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा रंगली आहे की पाचवा हप्तासोबत दिला जाणार आहे, परंतु सध्या चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. तसेच येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी पाचवा हप्ता देखील जमा केला जाऊ शकतो. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला.